नमस्कार, मी सी ए रमेश प्रभू, अध्यक्ष, महाराष्ट्र सोसायटीज वेलफेअर असोसिएशन. आपल्याला सर्वांना माहिती आहे, गेले पस्तीस वर्ष सहकार क्षेत्रात खास करून गृहनिर्माण संस्थेच्या बाबतीत खूप माहिती आम्ही देत राहिलो. एम एम आर रिजनमध्ये पुणेमध्ये आमच्या शाखा आहे, नागपूरमध्ये आहे. खूप आपल्याकडून विनंती आला की आपल्याला नाशिकला सुद्धा असा महासेवाचा शाखा किंवा एक यंत्रणा निर्माण झाला पाहिजे, म्हणून आम्ही तिकडे एक शाखा उद्घाटन केलेलं आहे, महासेवाचा नाशिक ब्रांच. आणि हे नाशिक शाखामध्ये खास करून आमचा अध्यक्ष सी ए ललित पवार आहेत. आम्ही चौदा फेब्रुवारी दोन हजार चोवीसला येणारा व्हॅलेंटाईन दिवस आपण एक कार्यक्रम तिथे आयोजित केलेला आहे. कार्यक्रममध्ये आपण भाग घ्यावा आणि तिथे आमचं कार्यालय उद्घाटन होणार आहे, त्याच्यामध्ये सहभाग व्हावा. आपला सर्वांना मी स्वागत करतो. आमचं MahaSeWA जे गृहनिर्माण संस्थेचा पुनर्विकास, conveyance, deemed conveyance, transfer of flat किंवा उपविधी अन्य जे काही तुम्हाला अडचण होतात त्या सर्व दूर करण्यासाठी आपल्या दारात आपण नाशिकमध्ये वेगळा शाखा बनवलेला आहे महासेवाचा, महाराष्ट्र सोसायटी वेलफेअर असोसिएशनचा. आपण त्याच्या सभासद होऊ शकतात, माहिती घेऊ शकतात आणि आमचा अध्यक्ष सी ए ललित पवारांना आपण भेटू शकतात. आणि आपल्याला जे काही प्रश्न असेल तुम्ही ह्या यूट्यूबचा कमेंटमध्ये टाकू शकतात. ॲड्रेस आणि लिंक ह्या सर्व आम्ही आमच्या डिस्क्रिप्शनमध्ये ठेवलेल्या आहे. ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त तुम्ही नाशिककराकडे शेअर करा आणि लाईक करा, जेणेकरून जास्त जास्त लोकांना पोहोचेल आणि आमच्या शाखाला खूप खूप प्रतिसाद द्या, ज्याच्यामार्फत आम्हाला अजून काम करायला ऊर्जा मिळेल. खूप खूप धन्यवाद. Thank you very much.